मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणातील सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश अंमलबजावणीसाठी राज्यभरामध्ये रास्ता रोकोची हाक दिली आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा समाजाकडनं रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी सकल मराठा समाजाकडनं शहरातील हर्सूल टी पॉईंट रस्त्यावर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सरकारने मराठा समाजाला आशेचे गाजर दाखविले असून अधिवेशनात मराठा समाजाच्या कोणत्याही मागण्यांचे निरासन झाले नाही. मराठा समाजाला अंधारात ठेवण्यात आले आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मराठा समाज शांत बसणार नाही आणि आमचे आंदोलन शांततेत चालू राहील असे आवाहन यावेळी मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी छत्रपती संभाजीनगर हर्सूल टी पॉइंट या ठिकाणी मराठा समन्वयक सतीश वेताळ यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी मराठा समाज बांधव या आंदोलनाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही असा निर्णय मराठा समाजाने घेतला असून हर्सूल टी पॉइंट या ठिकाणी 11 ते 1 वाजेपर्यंत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे.
हा पूर्ण MAHARASHTRA मध्ये आम्ही आंदोलन ठेवलेलं आहे. सरकारने आम्हाला जी फसवेगिरीचं जे गाजर दाखवलं याच्या विरोधात आमचं हे आंदोलन आहे. आणि सरकारने जर आमच्या ह्या मागण्या पूर्ण केल्या नाही, कारण आम्हाला सगळे सोयऱ्याची मागणी आमची मान्य केलेली नाही, मराठा समाजाला सरसकट OBCमधून आरक्षण द्यावं ही आमची मागणी होती. सरकारने सांगितलं अधिवेशन बोलवलं, परंतु अधिवेशनमध्ये सरकारने आमचा मुद्दाच घेतला नाही. कारण आमच्या मागण्या होत्या की सगळे सोयरे आणि सर्वांना सरसकट OBCतून आरक्षण. सरकारने दिलं आम्हाला नंतर 10%, हे 10% तुमचं कोर्टात टिकेल का, याचा आमचा फार मोठा आमच्या समाजासमोर हा मोठा प्रश्न आहे. आणि जोपर्यंत आमचं सगळे सोयरे आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. परंतु आमचे हे उपोषण जे राहील किंवा कुठलंही आंदोलन राहील हे एकदम शांततेत राहील, आम्हाला कोणालाही त्रास द्यायचा नाही. परंतु जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
सरकारने मात्र पहिल्यापासून ठाम होतं की बाबा ओबीसीला धक्का न लावता हे आरक्षण दिलं जाणार आहे. वेगळं तुम्हाला आरक्षण वेगळं मिळालेलं आहे ना मात्र,
परंतु आमचे आजही सरकारने सांगितलं 52.
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.